प्रत्येक मुलीच्या आयुष्यात लग्न होणं ही एखाद्या स्वप्नासारखं असतं. तिच्या घरच्यांसाठी आणि तिच्यासाठी ही एक आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट असते. कारण त्या दिवशी तिच्या स्वप्नातील राजकुमार तिला खऱ्याखुऱ्या आयुष्यातही आपलंसं करणार असतो आणि आपल्यासोबत घेऊन जाणार असतो. पण माझ्यासोबत असं काही झालंच नाही. मी रंगाने गव्हाळ असल्यामुळे लहानपणापासून मला अनेकदा बोलणी खावी लागत. माझीच आई मला अपशकुनी म्हणून अनेकदा दोष लावत असे. ती नेहमी माझ्या बहिणीचं कौतुक करत असे, कारण ती दुस दिसायला सुंदर होती. तिच्यासाठी रोज स्थळ येत असत. माझं वय त्यावेळी चोवीस होतं, तर माझ्या ताईचं सव्वीस होतं. एक दिवस कांबळे काकांनी ताईसाठी एका मोठ्या घरातलं स्थळ आणलं. मुलगा सरकारी ऑफिसर होता आणि त्याची काहीच मागणीही नव्हती. फक्त त्यांना एक सुंदर आणि मनमिळाऊ मुलगी हवी होती. तीन दिवसानंतर ती लोक आमच्याकडे ताईला बघायला आले. मी पण या बघण्याच्या कार्यक्रमासाठी तयार होत होते, पण मला बाबांनी थांबवलं आणि सांगितलं की तू समोर येऊ नकोस. मला माहीत होतं की या शुभकार्यामध्ये माझ्यासारख्या अपशकुनीला कोणालाही सामील करून घ्यायचं नव्हतं, त्यामुळे मी तेथून निघून गेले. ताईला तो मुलगा खूपच आवडला आणि त्यांनाही आमची ताई खूप आवडली. एक महिन्यातच हे लग्न होणार होतं, कारण त्या मुलाचं पोस्टिंग भोपाळला होणार होतं. त्यामुळे त्यांना लग्नाची घाई होती. घरात लग्नाची लगबग सुरू झाली आणि आई आणि बाबा दोघेही लग्नाच्या तयारीमध्ये गुंतून गेले. बाबांनी पाच लाखाचं कर्ज काढलं, कारण त्यांना आपल्या लाडक्या मुलीला लग्नात कोणतीच कसर बाकी ठेवायची नव्हती. मी पण खुश होते. एक दिवस आम्ही सगळेजण अंगणात बसलो होतो आणि अचानक माझ्या ताईला उलट्या होऊ लागल्या. तिची तब्येत अचानक बिघडली. आम्ही सगळेच खूप घाबरलो होतो, कारण लग्नाला फक्त वीस दिवस उरले होते. ताईला घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तिकडे डॉक्टरांनी सांगितलं की ताईकडे आता जास्त दिवस बाकी नाहीत, तिच्या आयुष्यात काहीच दिवस उरलेले आहेत. हे ऐकून तर आम्हाला धक्काच बसला. आई बाबा पूर्णपणे खचले आणि त्या दिवशी मी पुन्हा एकदा स्वतःच्या नशिबाला दोष देऊ लागले. आजही साखरपुड्याचा तो क्षण आठवला की तीन ते चार दिवसांनी हॉस्पिटलमधून ताईला डिस्चार्ज मिळाला आणि ती घरी आली. ती घरी येताच तिने आपल्या होणाऱ्या नवऱ्याला फोनवर सगळं खरं खरं सांगून टाकलं. मुलाकडचे दुसऱ्या दिवशी सकाळीच आमच्या घरी आले. मी त्या दिवशी घरी नव्हते. मी ताईची औषध आणण्यासाठी शहरात गेले होते. संध्याकाळी जेव्हा मी घरी आले तेव्हा मला बघताच आईने मला हट घट्ट मिठी मारली. सगळ्यांना मला बघून आनंद झाला. मला काहीच कळत नव्हतं. तेव्हा माझ्या ताईने मला सांगितलं की लग्न एकवीस एप्रिललाच होईल, पण तिचं नाही, माझं. तिची शेवटची इच्छा होती मला वधूच्या वेशात पाहण्याची. आश्चर्य म्हणजे मुलाकडच्यांनीही या गोष्टीला होकार दिला होता. माझा तर विश्वासच बसत नव्हता की माझं लग्न ठरलं आहे. बघता बघता लग्नाचा दिवस आला आणि माझं लग्नही झालं. माझ्या पाठवणीच्या वेळेस आई बाबांना पाहून मला असं वाटलं की चला, या गोष्टीसाठी तरी मी त्यांच्या कामी आले. ताई मला जाताना पाहत होती. तिच्या डोळ्यातील अश्रू थांबतच नव्हते. देवाने ही काय खेळी केली होती आमच्यासोबत. पसंती एकीला आणि लग्न दुसरीशी. रमेश, हो त्याचं नाव होतं रमेश. मी तर त्यांना तोपर्यंत नीट पाहिलंही नव्हतं आणि कदाचित त्यांनीही मला पाहिलं नव्हतं. असो, काही वेळातच आम्ही तेथून रवाना झालो. तो माझ्या आयुष्यातून निघून गेला, पण जेव्हा मी सासरी पोहोचले तेव्हा माझा विश्वासच बसत नव्हता की सगळेजण माझ्या स्वागतासाठी उभे आहेत. सर्व विधी पार पडल्यावर घरातील एक एक पाहुणे मंडळी जाऊ लागली आणि घर रिकामं झालं. त्या घरात फक्त दोनच जण राहत होती. रमेश आणि त्याची आई. जेव्हा मी आमच्या खोलीत गेले तेव्हा तेव्हा मी पाहिलं की रमेश बेडवर झोपलेले होते. मला खूपच भीती वाटत होती. मी जशी खोलीत आले तशी त्यांना जागा जाग आली आणि ते उठून उभे राहिले. तेव्हाच कदाचित पहिल्यांदा मी एकमेकांना इतक्या जवळून पाहिलं. रमेश दिसायला एकदम अंकुश चौधरीसारखे होते, पण माझ्या सावळ्या रंगामुळे मला त्यांच्या नजरेला नजर द्यावीशी वाटत नव्हती. त्याचवेळी ते अचानक माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की घाबरू नको, मी काही तुला खाणार नाही. मान्य आहे की आपलं लग्न खूप घाईघाईत झालं, पण हळूहळू प्रेमही होईल. आधी आपण एकमेकांचे चांगले मित्र बनूया, मग प्रेमी आणि मग जोडीदार. तुम्हाला हे ऐकून विश्वासच बसत नसेल ना, पण हे खरं आहे. प्रेम हा शब्द पहिल्यांदाच मी कोणाकडून तरी माझ्यासाठी ऐकला होता. आणि तेवढ्यात त्याची आई आली. अनेक दिवस, आठवडे आणि महिने रमेशसोबत कसे गेले कळलंच नाही. आमच्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. आम्ही एकमेकांच्या जवळ येऊ लागलो. तेव्हा मला कळालं की लग्नाआधी प्रेम होणं गरजेचं नाही, लग्नानंतर प्रेम होऊ शकतं आणि आपलं आयुष्यही बदलू शकतं. अशा पद्धतीने त्या दोघांचा सुखी संसार सुरू झाला. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.